बरं का? थोडं जरी आम्हाला दिलं तर आम्हाला बस आहे, आम्हाला जास्त लागणार नाही. हे संत मागतात. पण आपण भगवंताला जर मागायला चालू केलं तर अशी रांग लावणार, अशी मोठी लिस्ट काढणार भगवंतापुढं. ज्याचं लग्न झालं नाही ते देवाकडे जर म्हणते, देवा आमदा तरी फुटू दे माझी सुपारी, फुटली सुपारी. नंतर आणखी देवाकडे जातो, देवाला म्हणतो, देवा सुपारी फुटली रे, पण लेकरू बाळ जरा द्या आम्हाला. देवानं तथास्तु, जा लेकरू बाळ घेऊन. लेकरू बाळ झालं, लेकरू मोठे झाले, परत देवाकडे गेला, देवाला म्हणला, देवा लग्न झालं, लेकरू बी झालं, लेकरू मोठे झाले, पण लेकराचं एकदा सुपारी फुटू दे की रे देवा. देव म्हणलं तथास्तु, लेकराची सुपारी फुटली, लेकराचं लग्न झालं, परत देवाकडे गेला आणि देवाला म्हणला, देवा लग्न झालं पण एकदा नातवाचं तोंड पाहू दे बर का आता मला. तथास्तु, नातू झाला, नातू मोठा झाला, परत गेला आणि म्हणला, देवा एकदा पत्रंड पाहिलं म्हणजे माझ्या आत्म्याला शांती लागली. डंगऱ्या तू मेला तरी तुझ्या आत्म्याला शांती लागणार नाही, कारण तुझं जगण्याचं कारण संसार नाही, तुझं जगण्याचं कारण आशा आहे. आशा, आशा अशी एक गोष्ट आहे आपल्या जीवनात जर आली ना, किंवा एखाद्याला जर अहंकार झाला ना, एखाद्या गोष्टीचा अहंकार, आशा, धनाचा लोभ झाला ना, तो व्यक्ती राहतच नाही. त्या व्यक्तीचा जर मीपणा जर आला तो व्यक्ती व्हायला जातो. काय मी शब्द आपण म्हणतो, माझ्या इतकं गायक कोणी नाही, माझ्या इतकं वादक कोणी नाही, माझ्या इतकं कीर्तनकार कोणी नाही, आपण फार लई शहाणे नाही, आपल्यापेक्षा फार मोठे मोठे शहाणे व्यक्ती आहेत. आपल्याला वाटतं की मीच हुशार आहे, मीच लई शहाणा आहे. आपल्याला काय झालंय, ज्ञानाचा अहंकार माणसाला जास्त झाला. कशाचा? ज्ञानाचा अहंकार आपल्याला लई झाला. झालं, चलू दे कीर्तन. हा, म्हणजे आपल्याला कशाचा? ज्ञानाचा अहंकार झालाय. आणि ज्ञानाचा जर अहंकार जर झाला तो व्यक्ती वायाला जातो बरं का, वायाला जाणार आहे. अहंकार कसा सांगू का? गायन नीट करायचं, पण नीट गायन करायचं, नीट वाजवायचं, चांगलं राहायचं, नीट कीर्तन करायचं, शिस्तीत करायचं, शानपणा करायचा नाही, नीट करायचं. पण अहंकार आपल्या गोष्टीमध्ये कधीच येऊ नये. जर अहंकार झाला त्याची समाप्त कशी होती पहा. एक व्यक्ती होतो, लहान होतो, 8व्या वर्षी त्याला वैराग्य प्राप्त झालं, मोठा पंडित झाला, ज्ञानी झालं, काशीलाच निघून गेला तो.
असं गाथा, ज्ञानेश्वरी, वेद, शास्त्र एवढे पाठांतर केलं त्यानं, एवढा मोठा पंडित झाला. आणि मोठा पंडित होऊन परत गावाकडे आला. आणि जसा गावाकडे आला, गावातल्या व्यक्तींना कळालं की बाबा आपल्याच गावचं लेकरू आहे, आपल्याच मातीत जन्माला आलंय, आल्यानंतर याचा मिरवणूक काढली पाहिजे, याचा सत्कार केला पाहिजे त्या महाराजांचा. मग सगळे व्यक्ती आले, गावातले कार्यकर्ते आले. ते काय म्हणतात, तात्कालीन मिटिंग ठरली सगळ्यांची. सगळे भजनी आले, मोठे मोठे कार्यकर्ते आले, सरपंच आले, मीटिंग मध्ये बसले आणि बसल्यानंतर म्हणाले, गावात महाराजांची मिरवणूक काढायची, पण नेमकं मिरवणूक काढण्यासाठी काय बरं व्यवस्था काय त्याची? एक व्यक्ती म्हणाला, महाराजांना हत्तीवरनं मिरवणूक काढू. कशावरनं? हत्तीवरनं. दुसरा म्हणला, हत्तीवरनं काढू पण हत्तीवर रेशमाची गादी टाकू आपण. हत्तीवर रेशमाची गादी टाकली आणि गादीवर महाराजांना बसवलं. कशावर? हा, आणि गादी कशावर होती? हा, हत्तीवर गादी, गादीवर महाराज. काय ना काय कार्टी मीटिंग मध्ये घुसली, म्हणजे मुलं मीटिंग मध्ये घुसले आणि म्हणाले, जिल्ह्यात ढोल लेझिमाचं पथक गाजलेलं आहे आपल्या गावात, ढोल लेझिम का नको बरं? म्हातारे म्हणले, आणा.